हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पायपिंग कसं करायचं तेही आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि फिनिशिंगसहित आपलं पायपिंग तयार होणार आहे. तुम्ही आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडने दोन्ही साईडने फिनिशिंग बघू शकता. एकदम छान असं फिनिशिंगसहित आपलं पायपिंग तयार करून झालेलं आहे. इथं कुठेही आतल्या साईडने धागे दोरे कुठेही दिसत नाहीत. अशा पद्धतीने फिनिशिंगसहित पायपिंग कसं तयार करायचं ते पुढं व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. इथे सर्वात पहिल्यांदा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि इथं पायपिंगसाठी नेहमी क्रॉस पट्ट्याच कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने पट्टी मी जोडून घेणार आहे. आता एक पट्टी जोडताना इथं एक सरळ ठेवून घ्यायचा आहे पट्टी आणि दुसरी त्याच्यावरती उलटी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने सरळ टीप मारून जॉईन करून घ्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने सगळ्या पट्ट्या मी इथं जोडून घेतलेल्या आहेत आणि जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडने तो कट करून घेतलेला आहे. आणि इथं हुक पट्टी आणि आयपट्टी मी सेम करून घेतलेला आहे एकावर एक ठेवून. अशा पद्धतीने हुक पट्टी आणि आयपट्टी पहिल्यांदा चेक करून घ्यायचं, आपलं दोन्ही सेम आलेले आहे की नाही ते. इथं आपल्याला आता पट्टी लावून घ्यायचं आहे गळ्याला. इथं अशा पद्धतीने मी एका साईड गळ्याच्या एका साईडने पट्टी लावायला सुरुवात केलेली आहे. बाहेरच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन मी सोडून दिलेलं आहे पट्टी. आणि अशा पद्धतीने इथं थोडं थोडं पकडत मी पूर्ण गळ्याला पाव इंच इतकं मार्जिन पकडून मी इथं ही पट्टी लावून घेणार आहे. इथं मी ब्लाऊज सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटी ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही शिलाई देऊन आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. कुठेही जास्त पट्टी किंवा ब्लाऊज कुठेही खेचायचं नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला ही पट्टी लावून पूर्ण गळ्याला लावून घ्यायचं आहे. इथं गोलाकार शेप वगैरे प्रॉपर येईल याची काळजी घेत आपल्याला अशा पद्धतीने फिरवून फिरवून ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं हा जो गोलाकार शेप आहे इथं खेचायचं नाही जास्त करून. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घेणार आहे. इथं पट्टी लावताना आपल्याला पट्टी किंवा इथं ब्लाऊज कुठेही जास्त खेचायचा नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. आणि इथं जे काय आपण शिलाई मारतो ते सगळीकडून एकसारखं येईल याची काळजी घेत आपल्याला इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. एका साईडनं लावायला सुरुवात करायचं आहे ते दुसऱ्या बाजूपर्यंत अशा पद्धतीने ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं पायपिंग करायचं असेल तर पुढच्या आणि पाठीमागच्या गळ्याला एकत्र अशा पद्धतीने पायपिंग केलं की आपल्याला वेळ पण वाचतो आणि दोन्ही एकत्र आपलं पायपिंग तयार होतं. अशा पद्धतीने ही पट्टी मी जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत तिथं आणि कट्स देताना कुठेही आपली शिलाई आणि ब्लाऊज कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत.
इथं अशा पद्धतीने कट्स दिल्याने इथं आपलं जो काही गळ्याचा गोलाकार शेप आहे तो प्रॉपर अशा पद्धतीने फिनिशिंगसहित तयार होतो गोलाकार शेप. त्यासाठी इथं कट्स देणे हे कंपल्सरी देऊन घ्यायचेच आहेत. तर अशा पद्धतीने कट्स देऊन झालेले आहेत. आता आपल्याला ही पट्टी या पट्टीच्या आतमध्ये अशा पद्धतीने जो काय तो मार्जिनचा कपडा आहे तो आतमध्ये टाकून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक बघा म्हणजे समजेल. इथं अशा पद्धतीने हा जो मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीमध्ये मी आतमध्ये टाकून घेतलेला आहे आणि जे काय पट्टी आहे पट्टीवरती मी एक टिप टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जे काय मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या आतमध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं म्हणजे धागे दोरे वगैरे जे काय निघण्याचे चान्सेस असतात ते अशा पद्धतीने आपण जर पायपिंग करून घेतलं तर ते धागे दोरे वगैरे निघणार नाही जास्त करून. अशा पद्धतीने मी पूर्ण ही काय मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीमध्ये फोल्ड करून आतमध्ये टाकून मी इथं पट्टीवरती एक टिप टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व जे काय पूर्ण गळ्याचा जो काय बाहेरच्या साईडने मार्जिनचा कपडा आहे तो पूर्ण पट्टीच्या आतमध्ये टाकून अशा पद्धतीने मी शिलाई देऊन घेत आहे. अशा पद्धतीने जर शिलाई देऊन घेतलं तर आपल्याला आपण जेव्हा पायपिंग पलटी करतो तेव्हा आपण गोलाकार आपलं पायपिंग असं इझिली तयार होतं. त्यासाठी अशा पद्धतीने करून घेतलं की आपलं पायपिंग करायला पण सोपं जातं. इथं अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला इथं शिलाई देऊन झालेलं आहे. आता आपल्याला पायपिंग करून घ्यायचं आहे. हे जे काय बाहेरच्या साईडने अर्धा इंचाचं मार्जिन सोडलं होतं ते अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं अशा पद्धतीने इथं पायपिंग तयार करून घ्यायचं आहे. इथं पट्टीचा जो काय आपण शिलाई मारलं होतं पट्टीवर ती पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जे काही मध्ये खाच पहिल्यांदा शिलाई दिलेलं खाच असतं त्या खाच्यामध्येच आपलं शिलाई येईल याची काळजी घेत आपल्याला ते पायपिंग करून घ्यायचं आहे. इथं थोडं थोडं पकडतच आपल्याला पायपिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पायपिंग हे गोलाकार एकसारखं येईल यासाठी अशा पद्धतीने थोडं थोडं पकडतच आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. जास्त कुठे गडबड करायचं नाही पायपिंग करताना, कारण मेन लुक हे पायपिंगवरच आपलं ब्लाऊजचं अवलंबून असतं. त्यासाठी इथं पायपिंग हे फिनिशिंग छान असं आलंच पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला पायपिंग करून घ्यायचं आहे. इथं अशाच पद्धतीने सेम सगळीकडून मी पूर्ण गळ्याला थोडं थोडं पकडत पकडत ही पायपिंग करून घेणार आहे.
इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत पूर्ण गळ्याला इथं पायपिंग करून घेत आहे. या ब्लाऊजचा डबल कटोरी ब्लाऊजचा 34 इंच छातीचा हा डबल कटोरी ब्लाऊज आहे. याचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर कोणी बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला तो व्हिडिओ नक्की आवडेल. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पूर्ण गळ्यालाही पायपिंग करून घेत आहे. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे कुठलेही व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार. यासाठी इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत मी पूर्ण गळ्याला पायपिंग करून घेणार आहे. इथं आपण पट्टीवर जे काही मार्जिनचा कपडा आतमध्ये टाकून पट्टीवरती शिलाई दिली होती, त्यामुळे आपलं पायपिंग हे छान असं एकदम इझिली असं गोलाकार पायपिंग तयार होतं. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत पूर्ण गळ्याला इथं पायपिंग करून घेतलेलं आहे. आणि जे काही कडेला आपण बाहेरच्या साईडने अर्धा इंचाचं मार्जिन सोडले होतं पट्टीचं, ते अशा पद्धतीने आतमध्ये टाकून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पायपिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण पायपिंग करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आतल्या साईडने पण कुठेही आपलं धागे दोरे वगैरे दिसत नाही, तर वरच्या साईडने पण फिनिशिंग एकदम छान असं आलेलं आहे आणि गोलाकार असं पायपिंग तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.